नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पुन्हा आता जाकी 9218चा हा प्लॉट आहे बघा. तर या प्लॉटला आजच्या तारखेत 79 दिवस पूर्ण कंप्लीट झालेले आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की आपल्या प्लॉटला पाण्याची काही आवश्यकता नाही आहे, पण आज दिवसभर निरीक्षण करून 2-3 दिवस झाले ऊन खूप तपत आहे शेतकरी मित्रांनो. तर असं लक्षात आलं की आपल्या चॅनलला समोर अजून 25 ते 30 दिवस ओल काही पुरणार नाही. हे बघा, आपली सूर्यासमोर पेरणी आहे आणि इकडला शेवटचा भाग आहे. हे बघा, हरभरा पिवळा पडत आहे आणि काही शेंड्यावरची जी फूल आहे ते जड आलेले आहे थोडेफार, अजून ओल आहे, काही हरभरा हिरवा दिसतो आपल्याला. आणि हे बघा, इकडे बघा, हे बघा, हे फूल जड आलेले आहे शेतकरी मित्रांनो. अशी अवस्था झालेली आहे या काठानी, या काठाचा भाग आहे धुऱ्याचा. तर असंच होऊ नये, समोर आपल्या मंदातला हरभरा असाच फूल जळू नये, त्यासाठी आपण पाण्याचे नियोजन ठरवले आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, शिप तयारच आहे आपली, लावून आहे. हे बघा, अशा पद्धतीनं आपण शिप लावलेली आहे. हे बघा, तर पूर्ण प्लॉटला आपण पाणी देण्याचे ठरवलेले आहे, कारण की आता तुम्हाला हरभरा हिरवा दिसतो. हे बघा, ह्या हरभरा हिरवा दिसत आहे आणि इकडं जर पाहिलं तर तो वाढत चाललेला आहे, सपाट्यानं ओल कमी होत आहे, कारण की आपल्या हरभऱ्यानी ब्रँचेस जास्त केलेले आहे. हे बघा, मालय पण पकडलेला आहे. हे बघा, तर आपल्या हरभऱ्याला शेंड्यावर घाटे पकडलेले आहे. हे बघा, सिरीज बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. तर समोर जर ओल नाही पुरली तर हे घाटे गळून जाईल आणि आपल्याला उत्पादन कमी होईल शेतकरी मित्रांनो. समोरही ठिगे ठिगे पडलेलेच आहे बघा. तर त्याच कारणाने नियोजन आपण ठरवलेलं आहे. तुम्ही पण पाणी द्या शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा या अवस्थेत असेल तर, कारण की आज सकाळपासूनच आपण हरभऱ्याच्या मागं आहो, कारण की काल आपण सांगितलेलं होतं तुम्हाला की उद्या 30 तारखेला 80 दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे, 30 तारखेला आपण लाईव्ह येणार होतो, पण आता ते कॅन्सल करूया आपण, कारण की आता आपला हरभरा पाण्यावर आलेला आहे. पहिले आपण पाणी देऊ, नंतर लाईव्ह येण्याचा एक दिवस ठरवू आपण शेतकरी मित्रांनो. तर त्याच कारणाने आपण आज डिसिजन घेतला आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला काळपट दिसत असेल तर मला कमेंट पण आला, तुम्ही शेवटीचं पाणी किती दिवसांनी द्याल. मी सांगितलेलं होतं की हरभरा पिकाची अवस्था पाहून व्यवस्था करणार त्याची, कारण की पिकच सांगते आपल्याला केव्हा पाणी द्यायचं केव्हा नाही. तर काही भाग असा होतो की त्या भागी पाणीच नाही द्यायला लागत, जसं मंदातला भाग बघा, तिकडे हे ठिगे ठिगे पडलेले आहे आपल्या शेतामध्ये. हे बघा, हे बघा इथे माल बघा, मागून माल आलेला आहे आपला. हे बघा, तुम्हाला असाच वरतूनच माल दिसत असेल. हे बघा, याला ओल पुरणार नाही शेतकरी मित्रांनो शेवटपर्यंत. असं बारीक लक्ष पूर्वक करून हे बघा, हे ठिगे पडलेले आहे इथे. आणि इथे बघा, इथे पाण्याची तर आवश्यकता नाही आहे. आणि हे बघा हिरवाच आहे नाही, पण याला समोर ओल पुरणार नाही, याच कारणाने आपण आज ठरवलं आहे की पाणी द्यायचं. हिरवा बघा किती आहे हरभरा, तर नक्कीच ओल पुरणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण की ऊन खूप तपत आहे. हे बघा, ब्रँचेस जास्त आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10ची सिरीज आपल्या हरभऱ्याला तयार होत आहे. 10 11 12ची कुठे कुठे आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा इथे बघा सिरीज, हे बघा अंदर जाऊ नाही शकत मी. हे बघा, तर अशा पद्धतीने नियोजन आहे शेतकरी मित्रांनो आपलं पीक पाहून या अवस्थेत मी पाणी देत आहे. तर तुम्हीही तुमचीही याच प्रकारे हरभऱ्याची अवस्था असेल तर नक्की पाणी द्या शेतकरी मित्रांनो, कारण की अवस्थेमध्ये पाणी द्यावे लागते. हा माझा अनुभव आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, कारण ह्या 2 दिवसात फरक पडलेला आहे इकडे. इकडे आता इकडल्या धुऱ्यावर काही मी आलो नव्हतो, चक्कर नाही पडला आपला, कारण की गव्हाचं ओलीत चालू होतं आणि आपली तिळ्याची जागा होती करणं चालू, त्याच कारणाने आपलं काही इकडे चक्कर झाला नाही. तर हे पोझिशन पाहून इकडल्या साईडची पूर्ण हरभऱ्याचं निरीक्षण केलं आहे शेतकरी मित्रांनो की आपला समोर आपल्याला ओल पुरणार नाही, शेंड्यावरची घाटे भरणार नाही. हे बघा, आताच ह्या हरभऱ्याने आपल्याला दाखवून दिलेले आहे संकेत. हे बघा, इथे फुल नाही आहे, काही ठिकाणी फुल आहे. हे बघा, आपण समोर पण जाऊया. बघा कुठे कुठे काही पाणी द्या नाही लागत, पण आपण पाणी देऊ, आता द्यावंच लागेल. आताच बघा हे सिरीज बघा इथे, हे बघा अंदरही सिरीज अशीच आहे. हे बघा, आहे माल कव्हर केलेला आहे. उद्या 80 दिवस होते आपल्या प्लॉटला.
जसं आता इथे ह्या हिरवा आहे, याला काही पाण्याची आवश्यकता नाही, पण समोर ओल पुरणार नाही शेतकरी मित्रांनो. आता 80 दिवस झाले, राहिलेच किती दिवस शेतकरी मित्रांनो या आपल्या हरभऱ्याची? 25 ते 20 दिवसात ह्या हरभरा सोंगेल, म्हणजे 105 ते 110 दिवसात या हरभऱ्याचा कालावधी होतो. आता हे आपण पाणी दिल्यानंतर आपला हरभरा सपाट्याने सोंगणीला येईल. शेवटचे पाणी दिलं का हरभरा सपाट्याने भरतो आणि सोंगणीला लवकर येतो शेतकरी मित्रांनो. तर कोणाकोणा दिले शेवटचे पाणी शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. नाही मी तर चालू करत आहे, व्यवस्था लावलीच आहे आपण पाण्याची. बघा अशा पद्धतीनं आपण पाणी देण्याचे ठरवले, या अवस्थेत पाणी देत आहे आपण. तर कोणाकोणाचा हरभरा असा पण झालेला असेल, हे बघा इथे पिवळा पडला, हे बघा हे साईड आहे, इथे कमी पाणी होतं. हे ह्या डोया आहे वावर शेताचा, इथे कोणतेही पीक लावलं, पराठी लावली, कोणतंही पीक घ्या, इथे लवकरच पिवळं पडतं. इथं पाण्याची जास्त गरज आहे शेतकरी मित्रांनो. इथे पराठी लावली होती एक वर्ष, तर लवकरच ह्या हे ठिकाण आहे, हे वेगळीच माती आहे जमिनीची, इथे लवकर निचरा होतो पाण्याचा, लवकर पीक कव्हर होते. तर तुमच्याही शेतात अशी काही काही ठिकाणं असतीलच शेतकरी मित्रांनो. जमीन तर काळी राहतेच एक सोय, पण लवकर येते, काही ठिगळे पडतात. त्या ठिकाणचा माल लवकर येतो, लवकर भरतो. बघा इथे किती हिरवा आहे, हिरवा आहे, तरी पण दुपारला ह्या पूर्ण काळपट दिसतो. आता तुम्हाला आता 4-5 वाजले असेल शेतकरी मित्रांनो, दुपारचा पूर्ण तुम्हाला काळपट दिसतो हरभरा या, आणि सकाळी हिरवा दिसतो आणि संध्याकाळी थोडासा काळपट दिसतो, आता हिरवा दिसायला लागतो. तर अशी पोझिशन आहे. तर याच परिस्थितीत शेतकरी विचलित होतो, म्हणजे पाणी द्यावं का नाही द्यावं. पण आता मी निर्णयच घेतला आहे की पाणी द्यावं. हे बघा काळपट पडलेला आहे. तर सुरुवात केली शेतकरी मित्रांनो आपण शेवटचे पाणी द्यायला, जास्त नाही, 2 तासाचंच पाणी आहे. तर अशी व्यवस्था आहे आपली, अवस्था पण व्यवस्था लावत आहे आपण हरभऱ्याला. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद. आता आपलं आजपासून होली चालू होईल आणि जे मी काही सांगितलेलं होतं उद्या लाईव्ह येणार आहे ते आपण कॅन्सल करूया, कारण की आता आपला हरभरा पाण्यावर आलेला आहे. तर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.